मित्रांनो, जय हिंद. सगळ्यांचा आवडता, सगळ्यांचा लाडका मीरा भाईंदर आयुक्तालय. मोठ्या प्रमाणात मागील तीन वर्ष जागा निघत आहेत, मोठ्या प्रमाणात इकडे फॉर्म मुलं भरत आहेत आणि मोठ्या प्रमाणात आपल्याला हार्ड पेपरला सामोरे जावे लागत आहेत. यंदा पण हार्ड पेपर येईल की सोपा येईल की मॉडरेट येईल, हेच डिस्कशन जे आहे ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करायचं आहे. पण त्यासाठी आपल्याला एक स्ट्रॅटर्जी ठेवायला लागेल ते की येणाऱ्या पेपराला आपण कसं पाहणार आहोत आणि कसं सॉल्व्ह करणार आहोत. चला ठीक आहे. आता बघा, जर आपण मागील दोन पेपर पाहिले, मेगा भरती होती, पेपर कसे होते? हार्ड होते, खूपच हार्ड होते. मेरिट किती लागली होती हो? ओपनची एकशे बावीसच्या घरात मेरिट गेली होती, एवढा पेपर हार्ड होता. पोरांना ग्राउंडला चांगले मार्क मिळाले, ग्राउंड एकदम जबरदस्त आहे, पण लेखीला मार्कच नाही. का? पेपरच हार्ड होता. त्यानंतरचा पण पेपर आला, तो पण त्याच्यापेक्षा थोडा कमी हार्ड होता, पण हार्ड होता. तिथे देखील पोरांना मार्क मिळाले नाही. एकशे चोवीस का एकशे पंचवीसच्या आसपास काहीतरी ओपनची मेरिट गेली होती आणि महिलांची पण त्या लेवललाच जाते, म्हणून असं नाही की महिलांना जास्त सूट मिळते असं नाहीये. महिलांची पण एक दहा मार्कांचा फरक शक्यतो पडत असताना आपण पाहिलेला आहे ओपनच्या बाबतीत. ओके, समांतर आरक्षण कमी कमी लागते, त्यात काय वाद नाही, कारण तशा जागा पण कमी असतात, फॉर्म पण कमी पडले जातात, तर समांतर आरक्षणाला फायदा असतो. आता आपण मागील दोन पेपर पहिले हार्ड होते. ओके, पेपर अधिकारी जर आपण विचार केला तर पेपर अधिकारी यंदा बदललेले आहेत. आपले आयुक्त साहेब पण बदललेले आहेत आणि पेपर अधिकारी जे डी सी पी होते ते सुद्धा बदललेले आहेत. आता नवीन पेपर अधिकारी आलेत, त्यांचा नवीन माइंडसेट असणार आहे आणि आगामी पेपर कसा येऊ शकतो याच्यावर मी तुम्हाला दोन ते तीन एक्झाम्पल देतो. त्या एक्झाम्पलवरून आपण एक असा तर्क लावू शकतो की यंदा इथे पेपर कसा येईल. बघा, दोन हजार चौदाला पालघर जिल्ह्याची स्थापना झाली आणि पहिली भरती ही दोन हजार सोळाला झाली. त्यानंतर दोन हजार सतराचा पेपर पहा, म्हणजे ह्या दोन वर्षाचे तुम्ही पेपर पहा कसं होतं, थोडासा पेपर हार्ड होता. ओके, काय होता? पेपर हार्ड होता. परंतु दोन हजार अठराचा पेपर तुम्ही पहा, पेपर कसा होता? ॲव्हरेज होता, सोपा होता. म्हणजेच काय, इकडे टू प्लस वन असं रेशो फॉलो होताना दिसलेला आहे. तुम्ही मुंबईचा पेपर पहा, मुंबईचा तुम्ही दोन हजार एकोणीसचा पेपर पहा, दोन हजार एकवीसचा पेपर पहा आणि आता जी मागे भरती जी झाली दोन हजार तेवीसचा पेपर पहा. याच्यामध्ये देखील हे पेपर हार्ड आलेले आहेत. कसे आलेले आहेत? हार्ड आलेले आहेत. आणि मागचा जो पेपर आहे तो कसा आलेला होता? इझी आला होता. इकडे दोन पेपर हार्ड, इकडे एक पेपर इझी.
आता हा जो पॅटर्न आहे किंवा हा जो रेशो आहे तो माझ्या अंदाजे इकडे देखील फॉलो होताना दिसणार आहे. का माहिती आहे का? बघा, हार्ड पेपर येण्याची कारणं असतात, नवीन नवीन आयुक्तालय स्थापन होते, जागा जास्त निघतात, फॉर्म जास्त पडतात, एक नवीन दबदबा असला पाहिजे, एक नवीन आयुक्तालय बाबा असं तरी आहे, डेंजरस आहे, अशा प्रकारे तिकडे छवी पाडली जाते. तुम्ही पिंपरी चिंचवडचा पण पेपर पहा, पिंपरी चिंचवडचा पण पेपर जेव्हा स्थापना झाली होती हार्ड पेपर होता. समजते का? माइंडसेट आहे. आता येणारा पेपर हा मला तरी वाटते की मॉडरेट लेवलचा असेल, म्हणजे तुम्हाला इकडे सहजच पंच्याऐंशी प्लस मिळू शकतात. आता तुम्हाला थोडासा आनंद वाटला असेल, थोडासा दिलासा वाटला असेल की येणारा पेपर हा मॉडरेट येऊ शकतो. मी अंदाजे सांगतोय, शेवटी आपल्याला पॅटर्न फॉलो करायचा नाही, आपल्याला काय करायचं आहे, सर्वस्वी अभ्यास करायचा आहे. आता पॅटर्नच्या बाबतीत तुम्हाला माहिती आहे दोनच पॅटर्न आहेत, एक जीकेचा पॅटर्न आहे, एक मॅथ्स आणि रिझनिंगचा पॅटर्न आहे. जीकेचा जर पॅटर्न आला तर पासष्ट ते सत्तर प्रश्न हे जीकेच्या बेसवर असते आणि मॅथ्स आणि रिझनिंगवर जर पेपर आला तर पन्नास प्लस प्रश्न हे मॅथ्स आणि रिझनिंगच्या बेसिसवर असेल. आणि आपल्याला काय करायचंय, आपल्याला दोघांना समान न्याय देऊन दोघांचा चांगला अभ्यास करायचा, म्हणजे कसाही पेपर येऊ आपण त्याला टॅकल करू शकू. समजते? आता इकडे जर पेपर सोपा आला किंवा मॉडरेट आला तर लक्षात ठेवा मित्रांनो, जे तुम्ही मागील दोन वर्षाचे जे मेरिट पाहिलेली आहेत एकशे एकवीस एकशे चोवीस पर्यंत, ती आता डायरेक्टली जाणार एकशे तीस प्लस. मी कोणालाही घाबरवत नाही किंवा कोणालाही मी भूलमध्ये पाडत नाहीये. तुम्हाला काय करायचं आहे, अभ्यास करताना फक्त आणि फक्त दोन्ही विषयांना समान न्याय द्यायचा आहे. तुम्ही कुठेही पेपर भरा, मीरा भाईंदर असो, मुंबई असो किंवा कुठेही, कारण पेपर पॅटर्न बद्दल आपण शाश्वती कोणीही देऊ शकत नाही. कळलं? मी पेपर म्हणतो इथे सोपा आला आणि तुम्ही रिलॅक्स राहिले आणि नंतर माहीत पडला हार्ड आला तर प्रॉब्लेम होईल. मी म्हणतोय पेपर हार्ड येईल आणि पेपर सोपा आला तर वाट लागेल. म्हणून तुम्हाला कोणी किती काही सांगू, आम्ही फक्त अंदाज देतोय. तुम्हाला फक्त काय करायचंय, तुम्हाला ह्या दोन विषयांना समान न्याय द्यायचा आहे. ओके, मी फक्त तुम्हाला थोडंसं मोटिवेट ठेवण्यासाठी आणि एक असा अनुभवाच्या बेसिसवर तुम्हाला सांगितलेलं आहे की यंदाचा पेपर इकडे मॉडरेट येईल. मग आता स्ट्रॅटर्जी काय ठेवायची, जर मॉडरेट पेपर आला तर स्ट्रॅटर्जी काय ठेवायची? सर्वात पहिले तुम्हाला माहित आहे की मॉडरेट पेपरचा अर्थ आहे की जीकेचे प्रश्न जास्त असतात. ओके, जीकेचे तुम्हाला साठ ते सत्तर प्रश्न दिसू शकतात. मग अशा वेळेला तुम्हाला काय करायचंय, जास्तीत जास्त वन लाईनर अभ्यास करायचा आहे.
वन लाईनरसाठी तुम्ही काय करू शकता, मागील पी वाय क्यू हे चांगल्या पद्धतीने वाचून काढायचे. वाचून काढायचं इन सेन्स समजा पाठांतरच करून टाकायचं. त्यानंतर सह्याद्रीचा ठोकळा आहे किंवा वर्दीचा राजमार्ग आहे किंवा नोबेल पब्लिकेशन आहे, तो त्या तीनपैकी एक पुस्तक अख्खा पाठांतर करून टाकायचं. समजते? हे आहे की सिंपल आणि मॉडरेट पेपर आला तर अशा प्रकारे तयारी ठेवायची. आणि जर असा हार्ड पेपर येतोय तर मग तुम्हाला काय करायचंय, हार्ड प्रश्नांची सराव करायचा आहे. मग मॅथ्स असेल, रिझनिंग असेल, जी के असतील. जी केसाठी तुम्ही तात्याचा ठोकळा हा पुस्तक रेफर करू शकताय. मग अशा प्रकारे आपल्याला दोन्ही अँगलने तयारी ठेवायची आहे, म्हणजे पेपर कसाही येऊ आपण रेडी राहिले पाहिजे. मला असं वाटतंय व्हिडिओमुळे तुम्हाला थोडीशी दिशा मिळाली असेल की आपण काय स्ट्रॅटर्जी ठेवायची आणि तुमचं काहीही सजेशन असेल तुम्ही कमेंटमध्ये टाकू शकताय. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावर पाहिजे नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you. जय हिंद. सुरक्षित राहा, चांगले अभ्यास करा.